डोळे मिटले त्या रमाईचे. तर रमाई, तर बाबासाहेब म्हणतात, रमा, तू माझ्या फाटलेल्या परिस्थितीला तू प्रेम नावाचा धागा रमा तू लावलास तू रमा. रमा, तू माझ्या दिव्याची वात झालीस. रमा, तू जळत राहिलीस, पण माझ्या आयुष्याला मात्र फुलवत राहिलीस, फुलवत राहिलीस. रमा उठ, रमा, रमा. व्यवस्थित. हा, चला, रमाई यांची जयंती किती तारखेला? 7 फेब्रुवारी. त्या रमाई मातेच्या जयंती करायचे. रमाई यांच्या जयंती निमित्ताने दोन गोष्टी सांगत आहे. रमाई जर जन्मालाच आल्या नसत्या, रमाई जर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याला जर आल्या जर नसत्या, तर आज आम्हाला बाबासाहेब कळाले असते का? कळाले असते का? जीवनात पैजना कधी तू हरलीस तू रमा, आदर्श मावल्या प्रती तू ठरलीस तू रमा. आईचे प्रेम देऊन त्या समाजाला तीर्थ रूपाने तू नंबर 1 तू जगी उरलीस तू रमा, उरलीस तू रमा. धन्य की रमाई, धन्य की बाबा, धन्य की रमाई, धन्य की बाबा. महिला मंडळ, आता मला सांगा, रमाई आहे का? जशी रमाई तशी आहे का? आहे का का रमाई आजी? आताची महिला कधी विहारात येणार नाही अशा महिलांसाठी बरं का. आताची महिला विहारात येणार नाही, पण टीव्ही पुढे जर बसली तर टीव्ही टक लावून पाहणार, अगं बाई, काय मालिका भारी लागली का बाया. डोळ्याची पापणी खाली जाणार नाही. नवरा म्हणणार, अगं बाई, मला जेवण वाटतं. किंवा नवऱ्याला म्हणा, ए थांबा, मला मालिका बघू द्या एवढी, मला ॲडव्हर्टाईज बघू द्या, ॲडव्हर्टाईज आल्यास देते तर मला जेवण बरं का. नवरा म्हणतो, बाई, आता हिचं काय नाही करा. आता पोराकडे गेला. आईचं लक्ष लेकराकडे नाही तर लेकरू काय 10वीचं वर्ष म्हणतंय, मोबाईल मध्ये बसलं आणि मोबाईल मध्ये जेवण केलं आणि पांघरून टाकलं, मध्ये लागलं टाटा टाटा पापा पाटा टाटा टाटा पापा पाटा टाटा टाटा. त्याचे वडील म्हणतात, गोट्या, कुणाचं नाव असं तर माफ करा, गोट्या, गोट्या काय करा?
आहेत की गोट्या?
हं? मग दुसरं नाव घेऊ.
बरं, घ्या, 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 घ्या.
तर ए काय करायला पोरा? तर ते काय म्हणतोय, ते वडिलाला बोलत नाही, ते म्हणतोय मम्मीला, मम्मी मम्मी. मम्मी म्हणते, टीव्हीतच पा. काय रे पोरा, काय माझ्या पोरा? मला अभ्यास करायला 10वीचं वर्ष आहे, मला डिस्टर्ब करायचा नाही आणि दे बोलो आणि मला द्या ह्या माझ्या वडिलाला. त्याची आई म्हणते, ए ए पोर, अय पोराचे बाप्पा, अय पोराचे बाप्पा, इकडे या, नाद लाग नका, बघा मालिका काय भारी लागली. आम्हाला टेन्शन आले कोणतं त्या पोराचं नाही, पण त्या टीव्हीतल्या त्या हिरोईनचं बघून मला लय टेन्शन आले. त्या हिरोईनचं कसं होईल ते बघा. काय त्या हिरोईनचं नाव? रंग माझा वेगळा, तुझ्यात माझा जीव रमला. पण तिथं कधी रमाई जिजाऊ दाखवतात का? कधी महापुरुष दाखवतात का? दाखवतात तरी उगा एखादं, ते पण आता बाबासाहेबांची मालिका एखादी दाखवतात. परंतु करू नका अनुक्रम त्या हिचं पिक्चरातल्या हिरोईनचं अनुक्रम करा, रमाईचं करा, जिजाऊचं करा. आज बघा वांग्या बामना मारवड्यामध्ये लेकरं शिकतात, पुढे जातात, लेकरांना घडवलं जातं, लेकरांना हे दिलं जातं. म्हणून आपली लेकरं घडावे, लेकरं विचारित व्हावे. रमाई कशी होती? रमाई सांगत आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या रमाई घरामध्ये नांदाय आली. रमाईनं बाबासाहेबांना मुलं किती होती? किती होती? 5 मुलं होती. त्यातले गेले किती, राहिले किती? अगदी बरोबर. किती? 4 गेले, एकच राहिला. त्यांचं नाव यशवंत.
यशवंत.
सूर्यपुत्र बाळासाहेब आंबेडकर, आपलं बाळासाहेब आंबेडकर म्हणजे यशवंत. आणि त्यांची मुलं आहेत. मग पहिला मुलगा काय नाव? बाळासाहेब आंबेडकर. पुन्हा तिसरा मुलगा भीमराव आंबेडकर, दुसरा मुलगा, तिसरा मुलगा आनंदराव आंबेडकर, रमाई आणि सुजान दादा म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचं प्रकाश आंबेडकर त्यांचा मुलगा, म्हणजे नातू पंतू बाबासाहेब आंबेडकरांचं असं कुटुंब होतं. कारण ज्या बाबासाहेब आंबेडकरांचे 4 लेकरं गेली, त्या 4 लेकरांचे नाव काय? रमेश, गंगाधर, मुलीचं नाव काय? इंदुताई. आणि शेवटचा मुलगा बाबासाहेब आंबेडकरांचा राजरत्न. 4 बाबासाहेबांची लेकरं गेली. त्या रमाईनं बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घ्यायला जातात. रमाला म्हणतात, रामू, कारण सांग तुझ्यासाठी मी काय आणू? रमाई काय मागत नाही. साहेब तुम्ही सुखानं जावा, सुखानं प्रवास करा, माझ्यासाठी काहीच आणू नका. की रमाई जर बाबासाहेबाच्या आयुष्यात जर आल्या जर नसत्या तर रमाई घडली असती का? तर आज आम्हाला आमच्या मायमाऊल्या घडल्या असत्या का? म्हणून मला सांगायचं आहे मायमाऊल्यांनो, रमाई आपण जयंती केली करतो, पण अशी आपण जयंती केली पाहिजे, त्या दिवशी गोड सोड केलं पाहिजे. जसं की आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम जे असतो संक्रांतीचा, तसं आपण एकमेकीला पुस्तक दिलं पाहिजे, एकमेकीला चांगले कार्यक्रम रमाईचे म्हणजे भाषण स्पर्धा, भाषण लावलं पाहिजे, लेकरांना रमाईविषयी बोलायला लावलं पाहिजे, आपण बोललं पाहिजे. रमाईचा काय त्याग होता, ती माय माऊलीचं रमाईचा खूप मोठा त्याग होता. अहो ती रमाई बाबासाहेब आंबेडकराला नेहमी जळत राहिली, पण त्या सूर्याला मात्र फुलवत राहिली. जळत राहिली पण त्या सूर्याला मात्र फुलवत राहिली. कारण रमाई बाबासाहेब आंबेडकरांच्या दिव्याची वात होती, कारण रमाई बाबासाहेब आंबेडकरांची आधार होती, तो विचारिक होती, तो अनेक काही गोष्टीमध्ये होती. म्हणून मला सांगायचं आहे, ज्या रमाईनं बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षण घ्यायला जातात, तर रमाईचा गंगाधर आजारी पडला. गंगाधर आजारी पडला तर मायमाऊलीच्या लेकराला ते सुद्धा भेटलं नाही. नाही तर त्यांच्या कधी बाटला जास्त वेळ नाही, थोडंच द्यायचं, फक्त थोडंच आहे फक्त. कारण गंगाधर आजारी पडला तर मायमाऊलीच्या पोटाला भाकर मिळाली नाही, लेकराला दूध सुद्धा भेटलं नाही. अक्षरशः त्या मायमाऊलीनं पिठामध्ये पाणी टाकून लेकराला दूध पाजलं, त्या लेकराला ते पचन नाही झालं. आज आमच्याकडे पैसे नसते, आम्ही कोणत्या दवाखान्यात जातो? सरकारी हॉस्पिटलला जातो का नाही? पण रमाईच्या लेकराला डॉक्टरकडे जायला पैसे सुद्धा नव्हते. रमाई उचलते लेकराला आणि आपल्या गंगाधरला डॉक्टरकडे जाते. डॉक्टरकडे जायला सुद्धा रस्ता माहिती नव्हता, जवळ ढिंडबडी म्हणजे पैसाही नव्हता. रमाईने लेकर उचलले आणि डॉक्टरकडे जाते. त्या डॉक्टरला विनंती करते, डॉक्टर माझा रमेश खूप आजारी आहे, माझ्या रमेशला उपचार करा, काहीतरी गोळी द्या, इंजेक्शन द्या. डॉक्टर म्हणतो पैसे आणा. पैशा विना रमाईचा लेकरू माती आड गेला. किती संकट, किती परिस्थिती आली त्या मायमाऊलीवर. कारण तेवढंच नाही तर रमाई आजारी पडल्या, रमाईचे चार लेकरं गेले, रमाई आजारी पडल्या तर धारवाडा म्हणून वडाळे गुरुजी रमाईचं वातावरण चांगलं सूट व्हावं म्हणून रमाईला तिथं ठेवलेलं होतं. रमाईला राहू द्या तिथं 4 दिवस. तर रमाई हो ठीक आहे, पण रमाई मला वाटायचं रमाईला आई का म्हणलं जातं, तर वसतिगृहामध्ये लेकरं रोज हसायचे, खेळायचे. पण एक दिवस असा आला तर वडाळे गुरुजीला म्हणते, गुरुजी आपले लेकरं हसत नाहीत, बोलत नाहीत, का बरं? तर सांगा बरं. तर गुरुजी सांगतात, आई काय सांगू, लेकराला 4 दिवस झालं राशन नाही, धान्य नाही, म्हणून लेकरं रडत म्हणजे शांत आहे. रमाईनं काय केलं बरं?
स्वतः हातातल्या बांगड्या सोन्याच्या घेतल्या आणि गुरुजीला सांगते, विका, पण राशन ताबडतोब आणा. राशन आणलं ताबडतोब, त्याच्या भाकरी केल्या. अहो, 4 दिवस झालं पोटात भाकर नव्हती. सगळ्या लेकरांना सगळ्याला जेवण दिलं त्या मायमाऊलीनं, पण हात मात्र पोकळा दिसत होता. हातात जर बांगडी जर नसेल तर हात कसा दिसतो? पोकळा दिसतो. पण त्या रमाईला आपला हात पोकळा दिसतो याचं काय वाटलं नाही. पण लेकर पोटभर जेवले आणि लेकरांच्या चेहऱ्याला मात्र तेजपणाला लेकरं हसतात. हेच माझं सगळं काय आहे. लेकरं आहेत हेच माझं सुख आहे, हेच माझं. रमाईनं कधी स्वतः जेवण केलं, कधी पोटभर, कधी नटली खटली कधीच नाही. नेहमी त्यागत राहिली. कारण बाबासाहेबांना रमाला सांगितलं होतं, रमा, किती दुःख आलं, किती संकट आलं, किती माणूस त्यांचे आभार मानायला शिकावं लागतं. दुःख, संकट, त्याग, अपमान, संघर्ष, उपासमार हे आल्याशिवाय माणूस मोठा बनू शकत नाही, बनू शकत नाही. खडे खाल्ल्याशिवाय पेढे भेटत नसतात, चिखलात पाय रोवल्याशिवाय यशाचं कधी कमळ हाती येत नसतं, दुःखाची दोरी ओलांडल्याशिवाय सुखाची हिरवळ दिसत नाही, अपमान झाल्याशिवाय सन्मान होऊ शकत नाही. कारण रमाईला संघर्ष आले, रमाईनं आनंदानं संघर्ष घेतलं, रमाईनं आनंदानं संघर्ष घेतलं. म्हणून मला सांगायचं आहे मायमावल्यांनो, आई व्हावी तर जिजाऊ सारखी, शिक्षिका व्हावी तर सावित्रामाई सारखी आणि पत्नी लाभावी तर कुणासारखी? माता रमाई सारखी, रमाई सारखी. कारण रमाई बघा, रमाईचं कसं प्रेम होतं, आगळं वेगळं होतं. कारण रमाई शेवटी आजारी पडली. रमाईला 4 लेकरं गेली. रमाईला वाटले एक तरी मुलगा जन्माला यावा, परंतु दुसरा जन्माला आणण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू स्वतःच्या पत्नीला टीबी झाली म्हणून उपचार केला, विलाज झाला. पण रमाईचा डॉक्टर जातात, पण पैशामुळं महागारी आले. पुन्हा दुसऱ्या वेळेस गेले तर डॉक्टर म्हणतो, रमाईला वाटतं एक तरी मुलगा व्हावा, पण मुलगा होऊ शकत नाही. का? तर डॉक्टर म्हणतो आता रमाई होऊ शकत नाही, रमाईची खूप तब्येत हे झालेली आहे, खूप खालावलेली आहे, आता रमाई होऊ शकत नाही, रमाईच्या तब्येतीकडे लक्ष द्या, रमाईकडे सांभाळा. पण रमाईला बाबासाहेब घेऊन येतात. रमाईला काय गोष्टी सांगत नाही, पण रमाई बाबासाहेबाला म्हणते, साहेब, ओ साहेब, तुम्ही ज्या वेळेस होतात 4-4 वर्ष बाहेर राहिला, पण आता जवळ असून तुम्ही बोलत नाही, बसत नाही. तर बाबासाहेबाला डॉक्टरांना सांगितलं असतं म्हणून डॉक्टर बाबासाहेबाला रमाईला काय म्हणतात, अगं रामू तसं नाही, तू चांगली तुझी तब्येत होऊ दे, आपण नंतर बोलू बसू, पण रमा असं म्हणू नको, तुझी चांगली तब्येत, तुझ्यासाठी चांगला डॉक्टर मी पाहतो. बाबासाहेबाला वाटलं रमा माझी राहणार, पण रमाला चांगला डॉक्टर शोधावा लागल, रमाईचा इलाज करावा लागल. पण रमाईला 4 दिवस कळालं आपलं मरण डोळ्यासमोर.
बाबासाहेब रमाईच्या डोक्याला तेल लावतात, तर रमाईच्या डोळ्यात पाणी आलं की साहेब माझी सेवा करतात. रमाई म्हणते, साहेब बाबा माझा आता माझी सेवा, कारण साहेब आता मी संपले, आता एकच माझी अपेक्षा आहे. काय बोल रमा, तुझी काय अपेक्षा आहे? तर माझा साहेब माझ्या यशवंताकडे मात्र लक्ष असू द्या. तर पोटच्या लेकरापेक्षा समाजावर बाबासाहेबांना जीव लावला आणि पोटच्या लेकराला लावला, परंतु समाजावर असू द्या किती जीवाचं रान केलं. तर बाबासाहेब म्हणतात, रमा मी माझ्या पोटच्या लेकरापेक्षा समाजावर जीव लावला, पण समाज माझ्या लेकरावर जीव लावेल रमा, माझ्या यशवंताला पाहिजे रमा समाज, परंतु रमा तू माझ्यासाठी किती जीवाचं रान केलंच रमा, तू हवीच मला रमा. तर रमाई म्हणते, बघा चार लेकरं गेली, स्वतःचा मुलगा यशवंत त्यांच्या लग्नात नव्हते, रमाई आजारी पडल्या तरी बाबासाहेब आंबेडकरांना उपचार करायला पैसे नव्हते. कारण रमाई म्हणते, ज्यावेळेस 27 मे या दिवशी राजघराच्या शेजारी सगळा समाज जमला, माय मावल्या जमल्या, रमाई आपल्या भावाला शंकराला म्हणते, शंकर आणि तुझे जिथे साहेब असतील तिथून बोलवून आण, आता माझं संपलं. शंकर गेला, भाऊ आणि गौरा गौरा जवळच होते, परंतु शंकर सांगतो, दादा साहेब अक्का कशा तरी करत आहे, तुम्ही ताबडतोब या. बाबासाहेबांना मोसंबीचा रस आणला, रमाईला तो पाच मांडीवर घेतला आणि तो पाजला. रमाईच्या शेजारी सगळा समाज जमला. कारण बाबासाहेब म्हणतात, रमा तू धीर धर, तुला चांगला विलाज करायचा. तर रमाईना हात वर केला, साहेब रडू नका, शांत व्हा, शांत व्हा, तुम्ही तुमचं काम तुम्ही करा, माझं आयुष्य तुम्हाला लाभो. आणि रमाई हसते, एवढ्या दुःखात हसते का? तर माझ्या साहेबाच्या मांडीवर मला मरण येतं. आज मी शेवटची श्वास माझ्या साहेबाच्या मांडीवर घेत आहे. या रमाईला अंतकरण भरून येतं एवढ्या दुःखात आणि वर हात करते, साहेब रडू नका. रमाईचं केस कधी हटलं नाही हसरू, एवढं दुःख, एवढं संघर्ष, एवढा त्याग. तर रमाईचा हात खाली पडला बाबासाहेबाकडे पाहत पाहत आणि डोळे मिटले त्या रमाईचे. तर रमाई, तर बाबासाहेब म्हणतात, रमा तू माझ्या फाटलेल्या परिस्थितीला तू प्रेम नावाचा धागा रमा तू लावलास तू रमा, रमा तू माझ्या दिव्याची वात झालीच, रमा तू जळत राहिलीस, पण माझ्या आयुष्याला मात्र फुलवत राहिलीस, फुलवत राहिलीस. रमा उठ रमा, रमा उठ रमा. एक गीत गातो मी रमाई बोललं. जन्माची जोडी आपुली तोडूनी चाललीस रमा तू मला सोडूनी, तुला भेटवया रमा आज तुझ्यासाठी आला हा समाज, तुझ्यासाठी आला.
हा समाज तुझी करते सारी अश्रू ढाळुनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. काळ झाला टोचत हे काटे, कोणी आहे आज सुनी सुनी वाटे, निघालीस संसाराला काट्यातुनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. म्हणून मला सांगायचं आहे की दुःख.